नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. ज्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामधलं जे किचन असतं, ज्या किचनमध्ये आपण गृहिणी बराचसा वेळ घालवतो, तिथे अन्नपूर्णेचा वास असतो, अशा किचनमध्ये काय गोष्टी असतात की ज्या आपण टाळल्या पाहिजे, तर त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवते आणि तुम्हालाही एक नवीन स्वामी सेवक स्वामी सेवेमध्ये आणण्याचं पुण्य लाभेल, म्हणून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आता बघा, आपलं जे किचन असतं त्या किचन ओट्यावर आता बऱ्याच जणांचं किचन हे छोटं असतं, तर काय असतं की जिथे तुम्ही गॅसची शेगडी ठेवता त्या गॅसच्या शेगडीच्याच आसपास तुम्ही पाण्याचा माठ ठेवता. आता हा सेम व्हिडिओ मी आधीसुद्धा केलेला आहे, पण नवीन नवीन सबस्क्रायबर जोडत आहेत आणि ही माहिती सगळ्यांना असणं खूप आवश्यक आहे. आपला जो किचन ओटा असतो त्याच्या शेजारी जर तुम्ही पाण्याचा माठ, हंडा, फिल्टर ह्या गोष्टी ठेवत असाल तर ते खूप चुकीचं आहे. कारण आपली जी गॅसची शेगडी असते ती असते अग्नी, तिथून आपण अग्नी प्रज्वलित करतो ना, मग ते होतं अग्नितत्व. आणि जिथे आपण पाण्याचा माठ, हंडा, फिल्टर ठेवतो ते झालं जलतत्व. आणि जर तुम्ही हंडा, माठ हे जर शेगडीच्या जवळ ठेवत असाल गॅस शेगडीच्या, तर अग्नितत्व आणि जलतत्व, तुम्हाला माहिती आहे अग्नी आणि पाणी हे परस्पर विरोधी असतं, म्हणून जलतत्व आणि अग्नितत्व जेव्हा एकत्र येतात तेव्हा तिथे प्रचंड पैशांची हानी, धनाची हानी उद्भवत असते, संभवत असते. म्हणून कधीही वास्तुशास्त्राप्रमाणे आपली शेगडी आणि आपलं जे पाण्याचा सोर्स आहे ओट्याजवळ तो एकत्र नसावा. तुम्हाला माहिती आहे की आग्नेय दिशेला आपण आपली गॅस किचन असलं पाहिजे आणि गॅसची शेगडी ही आग्नेय कोपऱ्यामध्ये असली पाहिजे. त्याच्या एक हात दूर किंवा मध्ये काहीतरी पार्टिशन करून मग तुम्ही तुमचं प्यायचा माठ किंवा फिल्टर लावा, पण गॅसच्या आसपास तुम्ही अजिबात लावू नका. जर तुमचा गॅस ओटा छोटा असेल तर वेगळीकडे त्याची सोय करा, एक स्टँड आणून तुम्ही ठेवा, पण गॅसच्या आसपास बिलकुल तुम्ही चुकूनही पाण्याचा वापर म्हणजे हंडा, माठ हे नसलं पाहिजे. याने घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, तुमचा दवाखान्यामध्ये पैसा खर्च होऊ शकतो, कोर्ट कचेरीमध्ये खर्च होऊ शकतो किंवा अनावश्यक असा काहीतरी खर्च निघून येतो की ज्यामुळे तुमची पैशांची हानी होते. कधी कधी प्रत्येक घरात असं असतं की सगळे कमवणारे असतात, पण तरीही त्यांना महिन्याच्या शेवटी कमतरता भासतेच भासते पैशाची, असेही बरेच घरं असतात. तर त्यालाही मुख्य कारण आहे की किचनमधले ह्या दोन गोष्टी तुम्ही दूर ठेवल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आणखी एक गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमचं जे तेल असतं, तर तेल तुम्ही बऱ्याचदा काय करता, तेलाची एक कॅटली असते आपल्याकडे किंवा ऑइल डिस्पेन्सर तुम्ही वापरता, तर ते जे असतं ते सुद्धा तुम्ही गॅसच्या शेगडीजवळ ठेवलं नाही पाहिजे, एकदम लांब ठेवायचं, ते गॅसच्या शेगडीपासून थोड्या अंतरावर ठेवायचं, हातभर तरी अंतरावर ते असलं पाहिजे. त्याचप्रमाणे काहीतरी तळता तुम्ही किचनमध्ये स्वयंपाकाच्या वेळी, तेव्हा कढईमध्ये तेल तसंच ठेवून देता आणि गॅस बंद करून मग ते तेल कढईमध्ये तसंच राहतं. आता माझ्या बऱ्याचशा शॉर्ट्समध्ये तुम्हाला वास्तू टिप्स मी सांगते, तर वास्तू टिप्समध्ये सांगितलेलं आहे की गॅस जेव्हा बंद असतो तेव्हा किचनच्या शेगडीवर कुठलीही वस्तू, तवा, कढई, ठेवायला नको, त्यामुळे दोष निर्माण होतात. त्यातच तुम्ही त्यामध्ये तेल असलेलं ठेवता, तळून झाली गोष्ट की गॅस बंद करता आणि त्या कढईवर झाकण ठेवून ते तेल तसंच कढई गॅसवर ठेवता. त्यामुळे काय होतं की शनी पीडा वाढते, आपला शनी खराब होतो, शनी पीडा वाढते, शनीमुळे त्रास व्हायला लागतात आणि त्यामुळे आपल्याला कळत नाही की आपण काय चूक करतो. ह्यामुळे अशा समस्या यामुळे आपल्याला उद्भवतात. काही गोष्टी, काही कामं जे आपले असतात ते होत होत येतात. असं वाटतं की चला आता सक्सेसफुल होईल, पण नेमकं शेवटच्या स्टेजला येऊन ते काम अडतं आणि कामं मार्गी लागत नाही. म्हणून छोटीशी चूक आहे बघा, किती किती छोटीशी गोष्ट आहे की तेलाची केटली, तेलाची बरणी, ऑइल डिस्पेन्सर हे गॅसजवळ ठेवायचं नाही, यामुळे vastudosh निर्माण होतो. तर ही सेकंड गोष्ट आहे जी तुम्ही बदलायला पाहिजे. की बरेच जण काय करतात की किचनच्या ओट्याच्या खाली किंवा तिथेच आसपास तुम्ही कचरा ठेवता. कचऱ्यासाठी व्यवस्था असते तिथे, पण ते सुद्धा चुकीचं आहे. आपल्या सिंकच्या खाली तुम्ही कचरा ठेवता ते खूप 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 चुकीचं आहे. असेलच आणि दुसरा कुठला उपाय नसेल तर त्यावर झाकण तरी नेहमी ठेवत जा, पण आपल्या किचनमध्ये कचरा ठेवूच नका, ते खूप चुकीचं आहे. ड्राय बाल्कनी असेल तर तिथे बाहेर तुम्ही कचरा पेटी ठेवा किंवा दुसरीकडे ठेवा, पण किचनमध्ये तुम्ही कचरा साचू देऊ नका. त्यामुळे सुद्धा किचनचे दोष, आपले vastudosh निर्माण होतात. त्यानंतरची गोष्ट की ह्याच्यावर सेपरेट मी व्हिडिओज केलेला आहे, थोडंसं मागे गेले माझ्या प्लेलिस्टमध्ये तर तुम्हाला दिसेल की गरम तव्यावर आपण जर पाणी टाकलं तर काय काय होऊ शकते. आता तुम्ही काय करता की तवा, कढई यांचा वापर झाला तर सिंकमध्ये ठेवून देता धुवायसाठी, पण आपण तिथे ते सिंकमध्ये ठेवल्यावर हातसुद्धा धुतो आपले. मग काय होतं की ते पाणी त्या तवा, गरम तवा कढईवर पडताना असा आवाज येतो. तर यामुळे ग्रहदोष निर्माण होतात आणि vastudoषसुद्धा निर्माण होतात. यामुळे आजार निर्माण होतात, बरेच आजार निर्माण होतात. घरामध्ये अचानक येणारा आजारपण आणि त्यामुळे पैशांची नासाडी होते. म्हणून ही गोष्ट सुद्धा vastuशास्त्रानुसार चुकीची आहे की गरम तवा किंवा गरम कढई जेव्हा असते तेव्हा त्यावर पाणी टाकायचं नाही, थंड होण्याची वाट बघा आणि मगच ते धुवा किंवा त्यावर पाणी पडू द्या. जपून ही गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहे, पण ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर बरंच काही घरामध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण होतं आणि vastudosh थांबतात. गॅस शेगडीजवळ तुम्ही मीठ, पीठ, तूप या गोष्टी जर ठेवल्या तर ते शुक्राचं प्रतीक मानलं जातं. शुक्राचं प्रतीक, शुक्र ग्रह मजबूत होतो. शुक्र ग्रह कशाचं प्रतीक असतं तर समृद्धी, संपन्नता याचं प्रतीक असतं शुक्र ग्रह. म्हणून तुम्ही गॅसजवळ मीठ, पीठ किंवा तुमचा तुपाचा डबा असेल तर ते तुम्ही ठेवू शकता, पण तेल, पाणी ह्या गोष्टी अजिबात ठेवायच्या नाही. तर एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. श्री स्वामी समर्थ.